विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता अकरावी इतिहासमधील प्रकरण चौथा वैदिक काळ याविषयी माहिती घेऊया. या प्रकरणाविषयी माहिती घेत असताना या प्रकरणामध्ये प्रमुख एकूण चार उपमुद्दे आहेत. त्या मुद्द्यांच्या अनुषंगाने आपल्याला माहिती घ्यायची आहे. त्यात पहिला प्रमुख उपमुद्दा पहा, चार पॉईंट एक, वैदिक संस्कृती, वैदिक वाङ्मय, भाषाशास्त्र आणि पुरातत्व. दुसरा मुद्दा आहे चार पॉईंट दोन, वैदिक वाङ्मय आणि समाजरचना. तिसरा मुद्दा आहे चार पॉईंट तीन, वैदिक वाङ्मयातून उलगडणारी पूर्ववैदिक काळातील संस्कृती. आणि चौथा मुद्दा आहे चार पॉईंट चार, उत्तर वैदिक काळ. त्यातला पहिला मुद्दा पहा, प्रस्तावना. त्यामध्ये पहा, आर्य संस्कृती म्हणजेच वैदिक काळ होय. पण हे आर्य कोण होते? ते भारताबाहेरून आले की ते प्रथमपासूनच भारतातच होते? त्यांच्या संस्कृतीचे पुरातत्वीय अवशेष कोणकोणत्या प्रदेशात सापडतात आणि ते कसे ओळखायचे? अशा अनेक प्रश्नांची निश्चित उत्तरे अजूनही मिळालेली नाही. जी काही माहिती मिळालेली आहे त्या माहितीच्या आधारे आपण या प्रकरणाविषयी माहिती घेऊया. त्यातला पहिला प्रमुख उपमुद्दा पहा, चार पॉईंट एक, वैदिक संस्कृती. त्यामध्ये वैदिक वाङ्मय, भाषाशास्त्र आणि पुरातत्व याविषयी माहिती घ्यायची आहे. म्हणून त्याच्यातला अ मुद्दा पहा, वैदिक वाङ्मय. आर्यांच्या संस्कृतीची माहिती त्यांनी रचलेल्या वैदिक वाङ्मयातून मिळते. हे वाङ्मय मूलतः वैदिक जनसमूहांच्या देवताविषयक श्रद्धा आणि त्या देवतांची त्यांनी केलेली स्तवने म्हणजेच प्रार्थना अशा स्वरूपाची आहेत. त्यांचा देव इंद्र याने शत्रूवर मिळवलेला विजय, त्यांचे भौतिक जीवन याविषयीची माहिती वैदिक वाङ्मयातून मिळते.
वैदिक लोकांनी इसवी सनापूर्वी एक हजार पाचशेच्या सुमारास ऋग्वेदाची रचना केली. याबाबत इतिहासकारांमध्ये एक वाक्यता असली तरी लोकमान्य टिळकांनी तत्कालीन ग्रह ताऱ्यांच्या स्थिती गतीच्या आधारे वैदिक काळ इसवी सनापूर्वी सहा हजार वर्षे इतका प्राचीन असल्याचे मत मांडले आहे. तसेच आर्यांचे मूळ वसतिस्थान उत्तर ध्रुवीय प्रदेश असल्याचे म्हटले आहे. ब मुद्दा पहा, भाषाशास्त्र. सोळाव्या शतकात पाश्चात्य अभ्यासकांनी संस्कृत आणि लॅटिन ग्रीक या भाषांमध्ये अनेक साम्य असल्याचे निदर्शनास आणले. यातूनच इंडो युरोपीय भाषा गट उदयास आली. इंडो युरोपीय भाषांची जननी असणाऱ्या भाषेचा शोध घेण्यास सुरुवात झाली. शब्दांचा उगम आणि अर्थ यांचा शोध घेण्यासाठी फिलॉलॉजी ही भाषाशास्त्राची एक शाखा विकसित होण्यास सुरुवात झाली. पुढचा मुद्दा पहा, फिलिपो सासेटी कंसात इंडो युरोपीय भाषा. त्यामध्ये पहा, इसवी सन पंधराशे त्र्याऐंशी मध्ये फिलिपो सासेटी हा इटालियन व्यापारी भारतात कोची येथे आला. तो भारतातच राहिला, परत मायदेशी गेला नाही. त्याने त्याच्या घरच्या लोकांना लिहिलेल्या सविस्तर पत्रामध्ये भारतातील जीवनमान, भाषा आणि संस्कृती यांचे तपशीलवार वर्णन केले आहे. संस्कृत भाषेचा अभ्यास करताना संस्कृत आणि लॅटिन शब्दांमधील साम्य त्याच्या लक्षात आले. या साम्याची नोंद करणारा तो पहिला युरोपीय होय. त्याच्या या नोंदीमुळे इंडो युरोपीय भाषांचे मूळ एक असावे या विचाराला चालना मिळाली. क मुद्दा पहा, पुरातत्व. त्यामध्ये पहिला मुद्दा पहा, पुरातत्वीय संशोधनाला चालना देणारे घटक. त्यात रोमन लिपीत पहिला आकडा पहा, प्राचीन भारतीय वाङ्मय आणि साहित्य याबाबत युरोपीय विद्वानांमध्ये रुची निर्माण झाली. यातूनच इसवी सन सतराशे चौऱ्याऐंशी मध्ये विल्यम जोन्स याने एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगॉल या संस्थेची स्थापना केली. रोमन लिपीतील दुसरा मुद्दा पहा, या संस्थेच्या माध्यमातून प्राचीन भारतीय संस्कृत ग्रंथांचे संकलन, अनुवाद अशी कामे सुरू.
होऊन वैदिक वाङ्मय आणि पुरातत्वीय संशोधनाला चालना मिळाली. रोमन लिपीतील तिसरा आकडा पहा. वैदिक आर्य हे पश्चिमेकडून भारतात आले. त्यांनी येताना अश्वविद्या, रथ, युद्धविद्या भारतात आणली. हडप्पा संस्कृतीचे लोक दस्यू होत अशा अनेक कल्पना या युरोपियन अभ्यासकांनी भारतात रुजवल्या. यातूनच पुरातत्वीय संशोधनाला चालना मिळाली. दुसरा आकडा पहा, पुरातत्वीय संशोधन. त्याच्यामध्ये रोमन लिपीतील पहिला आकडा पहा. हडप्पा संस्कृतीचा उगम, नागरी हडप्पा संस्कृतीचा विस्तार आणि हडप्पा संस्कृतीचा ऱ्हास या सर्व घटना अफगाणिस्तान, बलुचिस्तान, इराण, पंजाब, हरियाणा, राजस्थान व गुजरात या प्रदेशात घडल्याचे पुरातत्वीय संशोधनाने सिद्ध झाले आहे. रोमन लिपीतील दुसरा आकडा पहा. वैदिक संस्कृतीचा भौगोलिक परिसरही याच प्रदेशातील आहे, हे वैदिक वाङ्मयातील उल्लेखावरून स्पष्ट होते. रोमन लिपीतील तिसरा आकडा पहा. नागरी हडप्पा संस्कृती ही वैदिक संस्कृतीच्या आधी होऊन गेली यावर पुरातत्वज्ञानांचे एकमत दिसते. तिसरा मुद्दा पहा, देवनिर्मित प्रदेश. त्यामध्ये पहिला भाग पहा. पूर्वेला सरस्वती म्हणजेच घग्गर हाकरा नदी, त्यानंतर पश्चिमेला सिंधू आणि पंजाबमधील शतद्रू, शतद्रू म्हणजे सतलज नदी, त्यानंतर विपाश, विपाश म्हणजे बियास नदी, त्यानंतर असिक्नी, असिक्नी म्हणजेच चिनाब नदी आणि परुष्णी म्हणजे रावी नदी आणि वितस्ता म्हणजे झेलम नदी. या नद्यांची खोरी म्हणजे भारतातील सप्तसिंधूचा प्रदेश होय. दुसरा मुद्दा पहा त्याच्यातला, अफगाणिस्तानमधील कुंभा म्हणजे काबूल, गोमती म्हणजे गोमाल, सुवास्तू म्हणजे स्वात या नद्यांचा उल्लेखही आढळतो. तिसरा मुद्दा पहा, भारतातील सप्तसिंधूचा प्रदेश आणि अफगाणिस्तानमधील नद्यांच्या खोऱ्यातील प्रदेशाला एकत्रित वैदिक लोकांनी देवनिर्मित देश असे संबोधलेले आहे. पुढचा मुद्दा पहा, या प्रकरणातील दुसरा प्रमुख उपमुद्दा चार पॉईंट दोन, वैदिक वाङ्मय आणि समाज रचना. त्यामधला पहिला भाग आपण अ आकडा वैदिक वाङ्मय याविषयी माहिती घेऊया. त्यामध्ये पहा, वैदिक वाङ्मय भारतातील सर्वात प्राचीन साहित्य असून त्याची भाषा संस्कृत आहे.
ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद हे चार वेद असून त्यांना संहिता असे म्हणतात. विद म्हणजे जाणणे आणि वेद म्हणजे ज्ञान असा त्याचा अर्थ असून वेद मौखिक परंपरेने जतन केले गेले. याची माहिती पुढील प्रमाणे सांगता येईल. एक आकडा ऋग्वेद. त्यामध्ये पहा, ऋग्वेद हा पहिला वेद असून त्याची रचना इसवी सनापूर्वी पंधराशेच्या सुमारास झाली असे मानले जाते. यामध्ये देवतांची स्तुती करण्यासाठी रचलेली पदे आहेत. त्या पदांना ऋचा असे म्हणतात. ऋग्वेदात दहा हजार सहाशे सत्तावीस ऋचा आहेत. अनेक ऋचा एकत्र गुंफून सूक्त तयार होते. ऋग्वेदात एक हजार अठ्ठावीस सूक्ते आहेत. अनेक सूक्तांचे मिळून मंडल तयार होते. ऋग्वेदात दहा मंडल आहेत. दुसरा आकडा पहा, यजुर्वेद. यज्ञविधीमध्ये म्हटल्या जाणाऱ्या मंत्रांचे संकलन करून त्यांचे स्पष्टीकरण केलेले आहे. त्या मंत्रांचा उपयोग केव्हा आणि कसा करावा याचे मार्गदर्शनही केलेले आहे. यज्ञात म्हटले जाणारे हे मंत्र म्हणजे ऋग्वेदातील ऋचाच आहेत. पद्य स्वरूपातील ऋचा आणि गद्यात त्याचा मंत्र म्हणून उपयोग करण्यासाठी दिलेले स्पष्टीकरण अशी यजुर्वेद संहितेची रचना आहे. तिसरा आकडा पहा, सामवेद. यज्ञविधीमध्ये ऋग्वेदातील ऋचांचे मंत्र स्वरूपात गायन कसे करावे याचे मार्गदर्शन केलेले आहे. भारतीय संगीताच्या निर्मितीमध्ये सामवेदाचे स्थान महत्त्वाचे असल्याने सामवेद हे भारतीय संगीतशास्त्राला मिळालेली देणगी आहे असे म्हटले जाते. चौथा आकडा पहा, अथर्ववेद. त्यामध्ये पहा, अथर्ववेदामध्ये दैनंदिन जीवनातील अनेक गोष्टी संबंधीचा विचार केलेला आहे. त्यामध्ये आयुष्यातील संकटे, दुखणी यावर करावयाचे उपाय व औषध योजना त्यांची माहिती दिलेली आहे. तसेच राजनीती संबंधीची माहितीही त्यामध्ये आढळते. पाचवा आकडा पहा, इतर वैदिक साहित्य. त्यामध्ये पहा, कालांतराने ब्राह्मण ग्रंथ, आरण्यके व उपनिषदे यांची रचना करण्यात आली. यांचाही समावेश वैदिक वाङ्मयात अथवा वैदिक साहित्यात केला जातो. पुढचा मुद्दा पहा, ब आकडा समाज रचना. त्यामध्ये पहिला आकडा पहा, वर्णव्यवस्था.
त्यामध्ये पहा, ऋग्वेदातील दहाव्या मंडलात वर्णव्यवस्थेचा प्रथम उल्लेख आढळतो. वैदिक काळातील समाजाने प्रथम व्यक्ती विकास व पर्यायाने समाजाचा विकास हे धोरण ठेवून त्यांनी गुणतत्वावर आधारित वर्णव्यवस्था स्वीकारलेली दिसते. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र असे चार वर्ण आहेत. त्यांची सविस्तर माहिती पुढील प्रमाणे सांगता येईल. एक आकडा ब्राह्मण. त्यामध्ये पहा, अध्ययन, अध्यापन, यज्ञयाग, पौरोहित्य व इतर धार्मिक कार्य पार पाडण्याची जबाबदारी या ब्राह्मण वर्णावर होती. दुसरा आकडा पहा, क्षत्रिय. त्यामध्ये पहा, अध्ययन, युद्धाभ्यास, यज्ञयाग, राज्यकारभार, न्यायदान, समाजरक्षण व दानधर्म करण्याची जबाबदारी क्षत्रिय वर्णावर होती. तिसरा आकडा पहा, वैश्य. अध्ययन, यज्ञयाग, उद्योग व्यापार व दानधर्म करण्याची जबाबदारी वैश्य वर्णावर होती. आणि शेवटचा चौथा पहा, शूद्र. त्यामध्ये पहा, वरील तिन्ही वर्णांची सेवा करण्याची जबाबदारी या वर्णावर होती. दुसरा आकडा पहा, जाती व्यवस्था. त्यामध्ये पहा, उत्तर वैदिक काळात गुणतत्वावर आधारलेल्या वर्णव्यवस्थेचे स्वरूप बदलले. या काळात व्यवसायावर आधारलेली जाती व्यवस्था उदयास आली. ही जाती व्यवस्था पुढील काळात जन्मावरून ठरू लागली. तिसरा आकडा पहा, आश्रम व्यवस्था. त्यामध्ये पहा, वैदिक लोकांनी सामाजिक स्वास्थ्य टिकून राहावे म्हणून मानवी आयुष्य शंभर वर्षे मानून त्याचे चार टप्पे केलेले होते. प्रत्येक टप्प्यात मानवाने जीवन कसे व्यतीत करावे याचा आदर्श त्यांनी घालून दिलेला होता. त्याची सविस्तर माहिती पुढील प्रमाणे सांगता येईल. त्यामध्ये पहिला आकडा पहा, ब्रह्मचर्याश्रम. याची सुरुवात पहा, वय वर्षे सात पासून ते वय वर्षे पंचवीस पर्यंत या आश्रमाचा कालखंड आहे. या आश्रमात व्यक्तीने ब्रह्मचर्य व्रताचे काटेकोर पालन करत ज्ञान आणि व्यवसायासाठी लागणारे कौशल्य संपादन करावे असे अपेक्षित होते.
दुसरा मुद्दा पहा, गृहस्थाश्रम. याचा कालावधी आहे वय वर्षे सव्वीस ते वय वर्षे पन्नास. त्यामध्ये पहा, या आश्रमात व्यक्तीने विवाह करून पत्नीच्या सहकार्याने धर्म, अर्थ, काम व मोक्ष या चार पुरुषार्थांची प्राप्ती करावे असे अपेक्षित होते. तिसरा मुद्दा पहा, वानप्रस्थाश्रम. याचा कालावधी आहे वय वर्षे एक्कावन्न ते वय वर्षे पंच्याहत्तर. त्यामध्ये पहा, या आश्रमात व्यक्तीने गृहस्थाश्रमाचा त्याग करावे, वनात जाऊन ईश्वर चिंतनात वेळ घालवावे असे अपेक्षित होते. चौथा मुद्दा पहा, संन्यास आश्रम. त्याचा कालावधी आहे वय वर्षे शहात्तर ते वय वर्षे शंभर. त्यामध्ये पहा, या आश्रमात व्यक्तीने दीर्घकाळ एके ठिकाणी न राहता अरण्यात दूर निघून जावे, ईश्वर चिंतन करत आयुष्याचा शेवट करावा असे अपेक्षित होते. या प्रकरणातील प्रमुख उपमुद्दा चार पॉईंट तीन पहा, वैदिक वाङ्मयातून उलगडणारी वैदिक संस्कृती. त्यामध्ये अ घटक पहा, पूर्व वैदिक संस्कृती. त्यामध्ये पहा, ऋग्वेदकालीन संस्कृतीला पूर्व वैदिक संस्कृती असे म्हणतात. याची सविस्तर माहिती आपण पुढील मुद्द्यांच्या आधारे पाहूया. त्यातला पहिला मुद्दा पहा, राजकीय जीवन. ऋग्वेदातील उल्लेखानुसार सप्तसिंधूच्या प्रदेशात पुरु, अनु, यदु, द्रुह्य व तुर्वश ही जनसमूह अस्तित्वात होती. परुष्णी म्हणजेच रावी नदीच्या काठावर दहा जनसमूहांच्या प्रमुखामध्ये युद्ध झाल्याने हे युद्ध दशराज्ञ युद्ध म्हणून ओळखले जाते. वैदिक काळातील स्थानिक जनसमूहांना दास, दस्यू अथवा पणी असे म्हणत. हे लोक वैदिक लोकांच्या गायी पळून येत असत, म्हणून वैदिक लोक पणींना आपले शत्रू मानत असत. दुसरा मुद्दा पहा, आर्थिक जीवन. त्यामधील पहिला मुद्दा पहा, शेती व पशुपालन. त्यामध्ये पहा, वैदिक जनसमूह शेती करणारे होते. कृष म्हणजे नांगरट आणि नांगरट करणाऱ्या शेतकऱ्यांचा जनसमूह होय, तर त्यांच्या गाव वसाहतींना कृष्ट्य असे संबोधलेले आहे. नांगराचा फाळ नांगरट करणाऱ्या शेतकऱ्याला अन्न मिळवून देतो असे ऋग्वेदात उल्लेख आहे. उर्वरा म्हणजे नांगरट केलेल्या उपजाऊ जमिनीचाही उल्लेख आढळतो. शेतीच्या सिंचनासाठी विहिरीतील पाण्याचा वापर केला जात असे. हे पाणी गाडगी बांधलेल्या दगडी चक्राच्या म्हणजेच रहाट गाडगे यांच्या मदतीने बाहेर काढले जात असे.
वैदिक जनसमूह शेतीबरोबरच गाई गुरे, म्हशी आणि घोडे यासारख्या पशूंचे पालनही करत असत. दुसरा मुद्दा पहा, उद्योग, व्यवसाय व व्यापार. त्यामध्ये पहिला मुद्दा पहा, रथकार. रथकार म्हणजे रथ बनवणारा होय. रथकाराला रथाची रचना करण्याबरोबरच सुतारकामाचे उत्तम ज्ञान असणे आवश्यक होते. पुढचा मुद्दा पहा, तक्षण. तक्षण म्हणजे सुतार होय. सुतार लाकडी पात्रे, यज्ञातील विधींसाठी लागणारी उपकरणे, स्वयंपाकासाठी लागणारी उपकरणे, इतर घरगुती उपयोगाच्या वस्तू बनवत असत. ऋग्वेदामध्ये शंभर वल्ली म्हणजेच अरित्रम असलेल्या शिडांचा उल्लेख आहे. पुढचा मुद्दा पहा, कुलाल. त्यामध्ये पहा, कुंभकाराचा म्हणजेच कुंभार कुलाल म्हणून यजुर्वेदामध्ये प्रथम उल्लेख येतो. उखा म्हणजे स्वयंपाकासाठी वापरावयाचे भांडे, पात्र, कुंभ, कलश अशा शब्दांचा उल्लेख आहे. पुढचा मुद्दा पहा, वय्य. त्यामध्ये पहा, वय्य म्हणजे विणकर आणि वय्या हे त्याचे स्त्रीलिंगी रूप होय. ऋग्वेदात वस्त्रोद्योगाच्या संदर्भातील तंतुम म्हणजेच ताणा, ओतुम म्हणजेच बाणा, विणकराची कांडी म्हणजेच तसर, उर्णा म्हणजे लोकर अशा शब्दांचा उल्लेख आढळतो. पुढचा मुद्दा पहा, चर्मन्मा. चर्मन्मा म्हणजे चामड्याचे काम करणारा कारागीर होय. ऋग्वेदात चामड्याच्या अनेक वस्तूंचा उल्लेख आढळतो. पुढचा मुद्दा पहा, कारमार. त्यामध्ये पहा, धातूच्या वस्तू बनवणाऱ्या कारागिराला कारमार असे म्हणत. हिरण्य म्हणजे सोने, अयस म्हणजे तांबे किंवा कांस्य, लोखंड अशा धातूंचा उल्लेखही ऋग्वेदामध्ये आढळतो. पुढचा मुद्दा पहा, दळणवळण. त्यामध्ये पहा, अनस म्हणजे गाडी, नाव्य म्हणजे होडी अशा दळणवळण विषयक साधनांचा ऋग्वेदात उल्लेख आढळतो. पुढचा मुद्दा पहा, चलन. त्यामध्ये पहा, ऋग्वेदात निष्क या सोन्याच्या अलंकाराचा चलनाप्रमाणे वापर केला जात होता असा उल्लेख असून व्यवहारात केल्या जाणाऱ्या खरेदी विक्री, घासाघाशी, नफा यांचाही उल्लेख आढळतो. तिसरा मुद्दा पहा, धार्मिक जीवन. त्यामध्ये पहा, आश्विन व इंद्र हे शेतीशी संबंधित देवता होत. इंद्राला उर्वरापती असे संबोधले आहे. वरुणाच्या एक हजार दारे असलेल्या राजवाड्याचे उल्लेख आढळते. पूषण हा पशुधनाचा रक्षण करणारा आणि भूमार्गाचा देवता मानले आहे. वरुण आणि अश्विन यांना जलमार्गाचे अधिपती मानले आहेत. या सर्व उल्लेखावरून वैदिक काळातील जे काही धार्मिक जीवन आहे त्या धार्मिक जीवनाविषयीची माहिती आपणास होते. पुढचा मुद्दा पहा, चार पॉईंट चार, उत्तर वैदिक संस्कृती. त्यामध्ये पहा, इसवी सनापूर्वी दहा हजार ते इसवी सनापूर्वी सहाशे हा काळ उत्तर वैदिक संस्कृतीचा मानला जातो. या काळाविषयी माहिती देणारी जी काही साधने आहेत ती साधने पुढील प्रमाणे होत. त्यामध्ये पहा, अभ्यासाची साधने. वैदिक काळातील माहिती मिळवण्यासाठी तत्कालीन वैदिक साहित्य व पुरातत्वीय साधने उपयुक्त ठरतात. रामायण व महाभारत या महाकाव्यातून सप्तसिंधूच्या प्रदेशातून पूर्वेकडे झालेले स्थलांतर आणि त्यांचे भौगोलिक संदर्भ स्पष्ट होतात. पुढचा मुद्दा पहा, उत्तर वैदिक काळातील संस्कृतीचा विस्तार. त्यामध्ये पहा, उत्तर वैदिक संस्कृतीचा विस्तार उत्तरेला हिमालयाच्या पायथ्यापासून दक्षिणेला विंध्य पर्वतापर्यंत झाला होता. शतपथ ब्राह्मण या ग्रंथातील विदेह माधव म्हणजेच विदेह माधव या कथेत आलेल्या उल्लेखानुसार उत्तर वैदिक लोकांनी पश्चिमेकडून पूर्वेपर्यंतचा प्रदेश लागवडीखाली आणि वसाहतीखाली आणला होता. पुढचा मुद्दा पहा, जनपदांचा उदय. त्यामध्ये पहा, उत्तर वैदिक काळात जनसमूहांच्या गाव वसाहतींची संकुले तयार होऊन जनपदे उदयास आली. जनपदामध्ये ज्येष्ठ व श्रेष्ठ व्यक्ती एकत्रित येऊन सामाजिक निर्णय घेत असत. जनपदांची कार्यपद्धती गणराज्याच्या स्वरूपाची होती. पुढील काळात जनपदातील सत्तेच्या विस्ताराच्या स्पर्धेतून महाजनपदांचा उदय झालेला दिसून येतो.